नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गणपतीमध्ये जे झेंडूचे बाजारभाव असतील किंवा शेवंतीचे बाजारभाव ह्या वर्षी चांगले राहिले. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं की नवरात्र आणि दसऱ्यामध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत, हे झेंडूचे बाजारभाव कसे राहतील किंवा जो पुढचा अंदाज आहे हा अंदाजावर एखादा व्हिडिओ बनवा. शेतकरी मित्रांनो, मागं एक एक ते दीड महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की ह्या वर्षी गणपतीमध्ये जे झेंडूचे असतील, शेवंतीचे असतील, सर्वच फुलांचे बाजारभाव ह्या वर्षी तेजीत राहतील. आणि तसंच झालं, ह्या वर्षी जे झेंडूचे बाजारभाव असतील किंवा शेवंतीचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव अगदी चांगले चढे राहिले आणि बऱ्याच झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे आले. बऱ्याच शेतकरी फोन करतायत, काही शेतकरी एस एम एस करतायत किंवा तुम्ही सांगितलं होतं की झेंडूचे बाजारभाव हे बाजारभाव चांगला, आम्ही झेंडू लागवड केली आणि आमचे झेंडूचे चांगल्या पद्धतीने पैसे झाले. तर पुढचा एक थोडासा एक अंदाज दे की बाबा नवरात्र आणि दसऱ्यामध्ये जे झेंडूचे बाजारभाव असतील किंवा जे शेवंतीचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव कसे राहते कसे राहतील या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं आता गणपती एक दोन दिवसामध्ये गणपती विसर्जन होतोय, एक मंगळवारी, आणि मंगळवार नंतर <clears throat> पितृ पंधरवड्यामध्ये जे झेंडू असतील, शेवंती असतील त्याचे बाजारभाव हळूहळू कमी व्हायला चालू होईल. बाजारभाव एवढे सुद्धा कमी होणार नाहीत, पण <clears throat> बाजारभाव हळूहळू हळूहळू कमी होतील. आतापासूनच झेंडूचे बाजार थोडे कमी व्हायला चालू झालेले आहेत. एक पंधरा दिवस सर्वच फुलांचे बाजारभाव दरवर्षीप्रमाणे पडतात, म्हणजे कमी होतात सर्वच फुलांचे. म्हणजे कोणतंच फुल नाही की त्याला पितृ पंधरवड्यामध्ये बाजारभाव असतात, सर्व कार्यक्रम रद्द असतात आणि पितृ पंधरवड्यामध्ये कोणताच कार्यक्रम नसल्यामुळं जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव पूर्णपणे शेतकरी मित्रांनो पडलेले असतात. पण ह्या वर्षी नवरात्री आणि दसऱ्यामध्ये झेंडू आणि शेवंतीचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा ह्या वर्षी तेजीत राहणार आहेत. त्याचं महत्वाचं कारण आहे का, चालूमध्ये काही शेतकऱ्यांच्या भाग्यश्री व्हाईट शेवंती चालू आहेत, काहींच्या पर्पल आहे, काहींच्या कलरमध्ये ज्या शेवंत्या आहेत त्या शेवंत्या चालू होत्या आणि आता बरेचसे प्लॉट हे खराब व्हायला चालू झालेले आहेत. मार्केटमध्ये नवरात्री आणि दसऱ्यामध्ये फक्त सेंट व्हाईट या शेवंतीची आवक थोडीशी मार्केटमध्ये राहील आणि नंतर जे बाकीचे शेवंती आहेत, भाग्यश्री व्हाईट असेल, पर्पल असेल, बाकी मॅग्ना ऑरेंज असेल, बाकीचे काही कलर जी फुले आहेत त्याची आवक मार्केटमध्ये कमी राहणार आहे. आणि ह्या वर्षी पुन्हा एकदा शेवंतीचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो तेजीत राहणार आहे. त्यामुळं जे शेवंती उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी यावेळेस पुन्हा एकदा गोल्डन अपॉर्च्युनिटी, पुन्हा एकदा चांगली संधी आहे पैसे करण्याची. त्यामुळं शेतकरी शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जे शेवंतीचे काही प्लॉट असतील, काही शेतकऱ्यांकडे सेंट व्हाईट आहेत, काही शेतकऱ्यांकडे भाग्यश्री व्हाईट शेवंतीचे प्लॉट आहेत, काही शेतकऱ्यांचे कलरमध्ये पर्पल आहेत, काही शेतकऱ्यांकडे मेघना ऑरेंज आहेत. व्यवस्थित त्याचं करपा व्यवस्थापन करा. ह्या वर्षी करप्याचा अटॅक भरपूर आहे, प्लस या वर्षी सेंट व्हाईट शेवंतीला मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे बरेचसे पन्नास टक्के प्लॉट सेंट व्हाईटचे या वर्षी विल्टिंगमध्ये गेलेले आहेत, मर मर रोगामध्ये गेलेले आहेत. आणि ह्या वर्षी सेंट व्हाईट शेवंतीच्या लागवडी शेतकरी मित्रांनो जास्त आहेत. शेवंती सेंट व्हाईट शेवंतीच्या लागवडी जास्त असल्या तरी त्याला रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं बरेचसे जे प्लॉट आहेत हे प्लॉट डॅमेज झालेले आहेत. त्यामुळं <clears throat> मार्केटमध्ये सगळ्यात जास्त तेजीत म्हणलं तर ह्या वर्षी नवरात्र आणि दसऱ्यामध्ये शेवंतीचे बाजारभाव ह्या वर्षी चढे राहणार आहे. आपण शेवंतीमध्ये पाहिलं, आता सेकंड पाहू की आपण झेंडूमध्ये. शेतकरी मित्रांनो, जसा गणपतीमध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव चढे राहिले, त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये सुद्धा झेंडूचे बाजारभाव जास्त पडणार नाहीत. बरेच शेतकरी विचारतायत की बाबा आम्ही आमचा झेंडू नवरात्रीमध्ये चालू होईल, आमचा झेंडू दसऱ्यामध्ये चालू होईल, बाजारभाव जेमतेम कसे राहतील. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव ह्या वर्षी सुद्धा नवरात्री आणि दसऱ्यामध्ये झेंडूचे बाजारभाव चांगले राहणार आहेत. बऱ्याच बऱ्याच झेंडू उत्पादक शेतकरी त्यांच्या आता प्लॉट काही शेतकऱ्यांनी प्लॉट काढलेत, काही करप्यामध्ये काहींचे प्लॉट गेलेले आहेत आणि मागणं लगेच लागवड करून हा प्लॉट नवरात्री आणि दसऱ्यामध्ये येणार नाहीत. आता गणपतीमध्ये बाजारभाव जास्त आहेत, मग आता लागवड तुम्ही केली तरी पुढे ते लगेच प्लॉट येणार नाही. त्यामुळं ह्या वर्षी नवरात्र आणि दसरा झेंडू उत्पादकांना पुन्हा एकदा तेजीत जाणार आहे. चांगले झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे होणार आहेत, पण त्यासाठी तुम्ही प्लॉटचं व्यवस्था व्यवस्थापन करा. करपा व्यवस्थापन आपण बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. पाणी त्याला थोडं कमी द्या, काहींना विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, जीवाणूजन्य करपे झेंडूवर अटॅक करतायत, त्या हिशोबाने तुम्ही त्या फवारण्या आहेत त्याला व्यवस्थित त्याला फवारण्या करा आणि तुमच्याकडे जे प्लॉट आहेत झेंडूचे ते व्यवस्थित त्याला जपा. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता सुद्धा तुम्ही झेंडू लागवड करून पुढे जरी झेंडू तुमचा मार्केटमध्ये आला, दिवाळी असेल किंवा पुढे मार्केटसाठी, तरी ह्या वर्षी झेंडू उत्पादकांना चांगली संधी आहे. कारण का ब ह्या वर्षी ज्या झेंडूच्या लागवडीत लागवडी नक्कीच जेमतेम आहेत. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना ओरडून सांगत होतो, बा तुम्ही झेंडूची लागवड करा, गणपती म्हणजे तुमचे चांगले पैसे होणार आहेत. बरेच शेतकरी सांगायचे आमच्या भागामध्ये लागवडी भरपूर आहेत, काही शेतकरी सांगायचे पुण्यामध्ये लागवडी भरपूर आहेत, काही शेतकरी सांगायचे सांगलीमध्ये झेंडूचं क्षेत्र वाढलेले आहे, काही शेतकरी सांगायचे नगरमध्ये लागवडी भरपूर आहेत. ह्या वर्षी बाजारभाव पडणार झेंडूमध्ये. पण शेतकऱ्यांना मी आरडून सांगत होतो की बाबा ह्या वर्षी झेंडूचे बाजारभाव चांगले राहणार, तुम्ही झेंडूची लागवड करा. ज्या शेतकऱ्यांनी झेंडूच्या लागवड केल्या त्यांचे चांगले भरमसाठ एकरी अगदी आठ आठ दहा दहा लोक लाख रुपये झेंडूचे झाले आणि चांगली संधी ह्या वर्षी शेतकरी फुल उत्पादक शेतकऱ्यांना आली होती. शेतकऱ्यांनी चांगले पैसे केले. त्याचप्रमाणे ह्या वर्षी गुलाबाचे सुद्धा चांगल्या शेतकऱ्यांचे पैसे आले. ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो नवरात्र आणि दसऱ्यामध्ये सुद्धा तुमचा कापरी, झेंडू, गुलाब, ऍस्टर, शेवंती सर्वच फुलांचे बाजारभाव पुन्हा एकदा नवरात्री आणि दसऱ्यामध्ये तेजीत राहणार आहे. तुमच्याकडे जे प्लॉट आहेत व्यवस्थित त्याचं करपा व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन करा आणि नवरात्रीमध्ये जर तुमचा माल मार्केटमध्ये आला तर तुमचे हमखास ह्या वर्षी पैसे होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, <clears throat> Memane कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलवर वीस ते पंचवीस प्रकारच्या फुलांचे रोजच्या रोज बाजारभाव आपण अपडेट करत असतो. तुमचा पुणे गुलटेकडी मार्केटमधील जी कट फ्लावर मधली काय आयटम असतील, काही तुमचे सुट्टी फुलं असतील, त्यामध्ये झेंडू, गुलाब, गुलछडी, आस्तर, शेवंती, पारसती पाला सर्वच फुलांचे बाजारभाव आपण दाखवत असतो आणि शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवरती हे बाजारभाव शेतकऱ्यांना पाहावयास मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, मेमाने कृषी हा एक युट्यूब युट्यूब चॅनल आहे की तो फुलशेतीवर काम करतोय आणि महाराष्ट्रातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना <clears throat> फुलला फुलाची पाकळी काय कमाना थोडंसं मार्गदर्शन आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.